हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर काय चाललंय आता आमचं, तर काय चाललंय तुम्हाला माहितीच आहे. 2 दिवस झालं काही व्हिडिओ नाही तर माझं कशामुळे व्हिडिओ नाही तर भाऊ बहिणींना, आईपासून काय मला तिथनं उठता येत नाही आणि हलता येत नाही, काहीच नाही. पिंकी पण असते आमच्यापाशी बरं का, नाही असं नाही, पण व्हिडिओ काढायला सहसा जास्त हेच नाही. आणि व्हिडिओ काढायच्या ह्याच्यात तुम्हाला सांगते डोकं पण नाही, खरं सांगायला गेलं तर डोकं माझं पार भदीर झालंय आणि डोक्यात विचार करू करू आहे का नाही नको नको झालंय. आणि त्यात दुखणंसुद्धा मला लय आलेलं आहे. आणि 24 तास तुम्हाला सांगते आईपाशी बसावं लागते, कारण की आई पण भीती आहे, कसं भीती तर वाटणारच. मोठ्या हॉस्पिटलमध्ये आलेलो आहे भाऊ बहिणींना. तर इकडं राजू थांबलाय. आज तिथंच आम्ही आंघोळी ही केल्या दवाखान्यातच.
चाललंय कपडे वाळवायचं काम.
कपडे धुवून आली बघ, आईची ही कपडे धुवून आणले ती मी.
संध्याकाळ झाली.
हो
तिथं नाही जागा.
पिंकीला म्हणलं राहू दे, म्हणलं नको धुवू म्हणलं तू, मी धुती म्हणलं कपडे. मग पोराचे पण कपडे हे समर्थाची बी कपडे धुतली, पण समर्थाचे कपडे तिथं दवाखान्यातच टाकले वाळायला. म्हणजे तिथं दवाखान्यात बी टाकू देत नाही ते, पण बारक्या लेकराची बारके कपडे होते म्हणून ते टाकले असेच खाटावर. त्याच्या चड्ड्याही होते ते टाकले. तसं जास्त मग डायपरच वापरतोय बरं का त्याला. आता मी तर म्हणत होते बरं का, म्हणजे बऱ्याच भाऊ बहिणींचं म्हणणं होतं की पिंकीला फिरायला आवडतं म्हणून पिंकी इथं आहे, परत त्याला पिंकीला लय शॉक आहे हिंडायचा. मग आता इथं पिंकीला जरी शॉक असला ना हिंडायचा तर काय ती शॉक नाही हिंडाय नाही बरं का आली, खरं सांगायला गेलं तर भाऊ बहिणींना. कारण की सध्याची परिस्थिती म्हणजे अशी आहे, आई काय मला एकटीला उचलत नाही, आईला काय उठता बसता येत नाही, तिला कंबरसुद्धा धरता येत नाही पहिली गोष्ट तर. इतकं तिचं हाल बेकार आहे. तर ही मग आमच्या डोळ्यासमोर होते ते ही हाल बी बघवा नाही तर बरं का, खरं सांगायचं तर माझा डोळा असं खलखल केलं ते. आणि तिथं गडी माणसाचं काहीच काम नाही, राजा काहीच करू शकत नाही तिथं. होय राजा,
नाही मी काय करू शकत. मी फक्त यायचं, चक्कर टाकायचं आणि परत बाहेर येऊन बसायचं, नाही तर मग तिकडं साईडला बसायचं.
काहीच करू शकत नाही. आणि त्यात विषय असा होता की तिची आहे ना लघवी ही झाल्या सुद्धा तिला काय म्हणजे जाणवतच, काय काय टायमाला जाणवते, काय काय टायमाला तिची जाणवत नाही लघवी ही झालेली. त्यामुळं आहे ना ती गरज आहे मला माणसाची. त्यामुळं आता बहिणीला बोलावलं होतं बरं का दवाखान्यात, नाही असं नाही भाऊ बहिणींनो, तिला पण बोलावलं होतं. म्हणजे तिला काय म्हणलं की तू 2 दिवस थांब, पिंकी 2 दिवस थांबल. आता मला तर काही हिथनं हालाय जमणार नाही, तुम्हाला खरं ते सांगते. आता माझं कसं आहे, हालून मला जमणारच नाही हिथनं, आणि मी हलू शकत नाही. आता मला तर वाटतं की मी लांब निघून जाऊ कुठं तर, कारण की मला आईचा हाल बघवत नाही तर पहिली गोष्ट तर. आणि दुसरी गोष्ट आहे ना, एक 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 रिपोर्ट आला का ना, ते रिपोर्ट डॉक्टर काय सांगतात ह्याच्यावर आहे ना माझं काळीज असं फुगतं या.
ते असं वाटतं की माझाच बीपी वाढतोय. खरं सांगायला गेलं तर तुम्हाला माझा हातपाय थरथर कापतं ते, माझा हात वाकडं होतं ते, मला दरावरून घाम फुटतोय, माझं काळीज आहे ना असं फुगतंय, ढांढारतंय माझं की काय रिपोर्टमध्ये येते आणि काय रिपोर्टमध्ये नाही. आता राजू बाहेर असला म्हणजे त्याला काय एंट्री नसते सहसा जास्त, त्यामुळं मग आपलं बाहेरचं ते औषध गोळ्या काय असेल ते आणून देत असतो. मग पिंकीने मी असतो आत, पण डॉक्टर आलं की मग मला भीती वाटते. मी सारखी राजाला विचारते काय आहे काय आहे काय आहे. आता बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं आहे की आईला नेमकं दुखणं काय आहे ही सांगा तुम्ही, असं बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं आहे.
काय टेन्शन.
तर भावा बहिणीनं का आईला जे दुखणं आहे ना, पहिली गोष्ट तर असं कुणालाच नसावं दुखणं, कारण की लय जीवा जन्माचा हालाबदा होते आणि आम्ही विचार पण नव्हता केला की कधी असं बघायला भेटेल म्हणून. आता सांगताना तर तुम्हाला सांगते काय राहतं ते CT scan केलं, MRI केलं, त्याच्यामध्ये तुम्हाला सांगते अशी गाठ सांगितली रक्ताची इथं मेंदूला.
तीन सर्जरी झाले ते,
तर
एक डोक्याची, एक हातापायाची आणि एक मणक्याची.
तर तिथं सांगितलंय आम्हाला,
ते तर भाऊ बहिणींना तर माझ्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलंच आहे.
सांगितलंय का तू?
मग काय
मी जास्तीत जास्त आहे का तुम्हाला खरं सांगते, मी जी इथं दवाखान्यात आली ना ही फक्त आणि फक्त लवकर आईला, म्हणजे मीच नाही तर आम्ही सगळे जेवढे आहे का ना, राजा झालं, पिंकी झालं, आम्ही सगळं झालं, आम्ही सगळ्यांनी आईला जिथं ॲडमिट केलेले आहे ना, आता भरपूर दवाखाना केलं ही पण तुम्हाला माहिती आहे. आता इथं आम्ही ॲडमिट केलं आहे, आमचा एकच हेतू आहे की इथनं लवकरच्या लवकर आईला दवाखान्याला म्हणजे दुखण्याला हरवून आपलं तिला घरी घेऊन जायचं चांगलं करून आम्हाला, हेच आमचा हेतू आहे. त्यामुळं मला सहसा व्हिडिओ पण बनवता येत नाही किंवा काहीच नाही. माझा पुरेपूर टाईम असेल तेवढा मी आईला देते, मी आईपाशीच असते. आणि जरी व्हिडिओ काढावं असं म्हणलं किंवा काहीही झालं तर माझं डोकं हँगच होतं आहे, मला काही बोलावं काय नाही, मला काहीच कळा नाही. आणि तुम्हाला सांगते डॉक्टर असं तपासाय जरी आलं ना तरी माझं असं काळीज फुगतं आहे. आणि मी राजाला सारखे विचारते की होय रं काय असं रं, काय असं रं. आता डॉक्टरांनी तर आपल्याला काही एवढं पुरेपूर सांगितलं नाही बरं का, काय आहे काय नाही, पण त्या गोष्टीचा सामना मी करू शकत नाही खरं तुम्हाला सांगते. कारण की मला असं वाटतं की मी घरी निघून जागावं, मला खरंच असं वाटतं की मी आहे ना घरी निघून जावं, ही हाल मला बघवा नाही, असं वाटतं की मी घरी निघून जावं. आणि तुम्हाला सांगते पिंकी जी इथं थांबली आहे ना, पिंकीचं थांबायचं पण एक कारण आहे भावा बहिणीनं, कारण की पिंकीनं पण डोळ्यानं बघितलेलं आहे. कारण की आई एकट्या माणसाला आवरत नाही, आणि दुसरी गोष्ट एका माणसाने जर आवरायचं म्हणलं तर तिचं कुत्र्यावानी जास्त हाल होत्यात या, त्यामुळे ती पण ते हाल बघू शकत नाही आणि मी बी हाल ते बघू शकत नाही. मान्य आहे कुठेतरी ही चुकीचं आहे की तिचं 4 महिन्याचं लेकरू आहे आणि ती दवाखान्यात थांबती, पण आमचं कसं आहे भावा बहिणीनं, आमचं मागं मोहरं बघायला पण कुणी नाही. आणि हे तर तुम्हाला माहिती आहे चांगल्या पद्धतीनं कोण आहे बाबा आपल्याला.
नसतं म्हणजे नसतं वय आलं. कोणी विचारलं, कोणाचा फोन आला का?
हां, इनी मिनी पळाय पळाय जर तुम्हाला सांगते जास्त म्हणजे असं इकडं तिकडं पळापळी करायचं म्हणलं किंवा काय करायचं म्हणलं तर
आम्ही मस्त करतो सर्वांसाठी, पण आमच्यासाठी काय नाही कोणी बघत.
जास्तीत जास्त आहे का ना, खरं खरं जर सांगायला गेलं का तर तुम्हाला सांगते राजूला आणि मला आहे ना जास्तीत जास्त पळापळी करावी लागती, तुम्हाला खरं ती मी सांगते. आणि थांबावं पण लागतं, पण सध्याची परिस्थिती असं आहे की आम्ही आईला सोडून जाऊ शकत नाही आणि त्यामुळं पिंकीला पण इथं थांबावं लागतंय, हे कारण आहे.
दुसरी गोष्ट माझ्या बहिणीची, माझी बहीण पण इथं थांबल, त्याचा बी काय वाद नाही. पण आता ती काय म्हणते माझं दुखतंय, तिचं बी दुखत राहतं सारखं, मान पाठ ही दुखत राहतं. तर आता दुखणं भाऊ बहिणी सगळ्यालाच आहे असं नाही माझं म्हणणं की तिला दुखणं नाही म्हणून मला दुखणं नाही, तिला बी दुखणं आहे, मला बी दुखणं आहे. माझी तर परिस्थिती अशी आहे, मी तर कितीतरी दिवस मला जर खोकला लागला ना मला रात्र रात्र झोप लागत नाही माझ्या जीवाला. आणि तुम्हाला सांगते प्रत्येक वेळेला आहे ना अशी मनात माझ्या भीती भीती निर्माण होते माझ्या. आणि मग असं भिवून तुम्हाला सांगते, मग एक एक आपल्या डोक्यात विचार आलं ना, मी असं रडाही लागलं की हे राजा मला खवळत.
रडून मग कशाला पेशंटला हलवायचं?
पेशंट समोर नाही पण मी रडत,
रडलं की मग तिथं मग खचलं म्हणायचं, आपण रडायचं नाही.
आई समोर नाही रडत मी,
डोळं कुणाचं भरत नाही, समध्यांचंच भरतात की डोळं.
पण आई समोर नाही रडत मी. तुम्ही जर बघचाल ना,
मग मी डायरेक्ट म्हणत असतो भाऊ बहिणीनं जावा तुम्ही घरी, मग मी थांबतो एकटा.
ती जर चालत फिरत असते ना तर ती पण केलं असतं, पण ती तुम्हाला सांगते झोपून आहे त्यामुळे ती करू शकत नाही. आणि विषय म्हणजे असा आहे की जास्तीत जास्त वड आहे ना तिला फक्त आणि फक्त आहे ना माझी असते, असते का नाही?
हम्म.
कारण की तिला असं वाटतं की ही म्हणजे मी कुठं हलू नाही असं तिला वाटतं. तरी पण तिला सांगते तुम्हाला थोडंफार असं समजून समजून, जास्त मी बाहेर नसते शक्यतो, कारण की आम्ही पिंकी झालं मी झालं जास्तीत जास्त आईपाशीच असतो शक्यतो. पिंकीला पण मी काय एवढाही देत नाही बरं का त्रास, कारण की मला बी समजतंय की तिचं लहान लेकरू आहे, मी नाही एवढा त्रास देत पिंकीला. पण कुठेतरी तिला थोडंसं असं उचलावं लागतं, त्यामुळे मग पिंकी इथं आहे. आणि पिंकी स्वतः काय म्हणते माहिती आहे का, पिंकी स्वतः म्हणते की मला तुम्ही कुठं लावू नका आणि मी कुठं जाणार नाही, जवळ आत्यांचं होत नाही चांगलं तर मी जात नाही. तर मी तिला काय म्हणलं की जा म्हणलं, 2 दिवस पूनम ताईच्या इथं राहायचं, 1 दिवस इथं राहायचं, 2 दिवस ती इथं राहील होय.
हम्म.
पण आता तुम्हाला सांगते पूनम ताईचाच मला फोन आला होता की ती म्हणली की माझी बाटण पाटले दुखती, मला चक्कर आली, मी चक्कर हो येऊन पडली. कारण की तिचा कारण की फोन आला होता की तिच्या घरी आहे ना असा वादविवाद झाला काहीतरी, तिच्या दिराचा जावाचं सासू सासऱ्याचं असं काहीतरी झालं वाटतं त्यांचं घरगुती त्यांचा मॅटर. आता ह्यात भावा बहिणीनं हो का, ती पण आजार आहे, आई पण आजार आहे, पण जास्तीत जास्त लक्ष देणं आपलं आईवर लक्ष आपल्याला जास्त द्यावं लागणार आहे. तरी पण तिला थोडंसं आपण समजवून सांगितलं, म्हणलं की नको कोणाच्याच वाटत जाऊ म्हणलं, तू शांत राहा म्हणलं, तुझं शांत डोकं ठेवून कशाला म्हणलं डोक्याला जास्त हायपर होऊन घेते आहे का नाही.
आता हे पुढं आपलं काय वाढलंय ते त्याचं नाव आहे.
पुढं आपल्या काय वाढलं ती बघ. आता बऱ्याच बहिणीचं मला म्हणणं आहे की योगिता चांगल्या चांगल्या गोळ्या आणून खा म्हणजे तुझा खोकला राहिला. अहो किती भारी भारी गोळ्या खाल्ल्या त्या, हीच आणतोय मला गोळ्या, किती गोळ्या आणून खाल्ल्या त्या.
माझं बी फंगल इन्फेक्शन लागलंय तर
आणि त्याचं तर फंगल इन्फेक्शन कसलं झालं. आम्ही सगळेच आजार आहे, नाही असं नाही, पण आम्हाला ह्या सगळ्या तो दाखवलं लाल जरद झाले
दाखवलं की मग लाल जरद झालं इस्त्यावर ते, आणि तिथंच नाही 25 जाग्या व्हाय.
25 जागेवर त्याचं आहे.
खरंच भल्यानं भावा बहिणींनो नाही असं कोणा. हां, म्हणजे माझ्या व्हिडिओच्या माध्यमामधून तुम्हाला एक मला संदेश द्यायचा आहे बरं का. काय भावा बहिणींनो, शक्यतो तर अशी एवढी हलगर्जीपणा करतच नाही ती, तरी पण तुम्हाला सांगते बीपीची गोळी कुणीही चुकवू नका. बीपीची गोळी तुम्ही वेळेवरती खा. दुसरी गोष्ट, जर तुमच्या हातापायात मुंग्या जर म्हणजे हातापायात मुंग्या येणं जर तुम्हाला जाणवत असेल किंवा तुमचं डोकं दुखत असेल, तुम्हाला डोक्याचा त्रास असेल, तर लवकरात लवकर तुम्ही CT scan करून घेणं आणि त्याच्यावरती ताबडतोब इलाज करणं हीच अत्यंत गरजेचं आहे, का नाही? याने करून की पुढं जाऊन जास्त दुखणं काय नाही वाढावं.
आणि एवढी ती 7 रुपयाची 5 रुपयाची गोळी ती लय मोठं काम लावतीये.
हो, तर तुम्हाला सांगते बस माझ्या व्हिडिओच्या माध्यमामधून एवढंच. आणि राहिला विषय, बऱ्याच भावा बहिणीचं म्हणणं आहे की पैसे मागून हे केलं, पैसे मागून हे केलं, तर तुम्हाला मी सांगते मी तुमचा एक रुपया पण नाही घेतलेला. घेतला राजा मी एका पण भावा बहिणींचा एक रुपया पण नाही घेतलेला.
नाही.
जेवढा काय खर्च केला ना मी माझं सांगत नाही, मग तरी पण मी तुम्हाला सांगते नाही नाही म्हणलं तर माझं हे का नाही 60-70 हजार रुपये मी स्वतः माझ्या घालवलेले आहेत.
नाही जा. हा हा
माझा एक डाग मी ठेवलेला नाही माझ्याजवळ, दिसतोय का तुम्हाला? काही मी कानातलं सुद्धा घेतलं, हे बुगडे आहेत ना, हे मी माझ्या बुगड्या ऐकून तुम्हाला सांगते मी इथं दवाखान्यात आणलं होतं.
हा हा.
दवाखान्यात आणलं, परत तुम्हाला सांगते त्या पैशाचं राहिला तिचा MRI केला आणि MRI केल्यानंतर ना रक्त चेक करायला पण मी पैसे भरलं होतं. आणि जे औषध गोळ्या त्या आम्ही आता तुम्हाला सांगते जेवढ्या औषध गोळ्या जे सांगतात डॉक्टर लोक, औषध गोळ्या वरवर वरवर जे गोळ्या लिहून देतात का नाही, मग त्याचा खर्च तुम्हाला सांगते पूनमताई देते, त्याचा खर्च पूनमताई देते. तर मी कुणाचाही रुपया घेतला नाही, त्यामुळे तुम्ही मला असं म्हणूच नका की दुसऱ्यांच्या म्हणजे पैसे मागून आईचा इलाज चालू केला आहे असं तुम्ही म्हणू नका. मी स्वतः खर्च केलेला आहे, मी स्वतः भरपूर असं पैसे घातलेलं आहे तर, आणि मी घालते पण. मला माहिती आहे कसं असतं माहिती आहे का, जी मदत करते ही बोलून दाखवत नाही, पण जी मदत करत नाही ना हीच बोलून दाखवत असते, ते असं असतं. तर चला आता कपडे तर सुकाय टाकलेले आहे ते कोण इथं थोडी जरी सुकली ना तर उद्या सकाळ सकाळच मग इथं राजूपाशी देऊन हडाकतेले आहे का नाही, त्यामुळं म्हणलं हाड
ती पण म्हणते ते तिकडं टाकायचे होते कपडे, इथं नागली टाकायचे ते नाही ते आता म्हणलं कोणतं मला.
पुढं होय का, असू दे आता काय करायचं. चला मग.